जय जय रघुवीर समर्थ. मना सज्जना हीत माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे. महाराज तो स्वामी वायुसुताचा, जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा. समर्थ मनाला उपदेश करतात आणि मनाला प्रार्थना करतात, कारण मनाला प्रार्थना केलेलं जे काही असतं ते मन त्याच्या वेळेनुसार त्याच्या पद्धतीनं ते स्वीकारत असतात. आपण काय करतो, एखादी गोष्ट त्याला सांगतो आणि त्यांनी नाही ऐकली की सोडून देतो. मनाचा विषय असा आहे की मनाला तीच तीच गोष्ट पुन्हा पुन्हा सांगावी लागते आणि पुन्हा पुन्हा सांगितल्यानं त्याला कंटाळा येत नाही. आपल्याला असं वाटतं किती वेळा त्या माणसाला सांगायचं. मला सांगा, एखादी गोष्ट जर आपल्याला त्या माणसाकडून जर खरंच काहीतरी करून घ्यायची असेल, असं करतो का आपण कधी आयुष्यात? असं करतो का व्यवहारात कधी आपण? सांगितलं होतं त्याला मला अमक्या अमक्या वस्तूची गरज आहे म्हणून, नाही दिलं त्यांनी, नाही केलं त्यांनी, असं कधी घडत नाही, असं कधी होत नाही. मला ज्याची गरज आहे, मला ज्याची आवश्यकता आहे, मला जे हवं आहे, मला जे करायचं आहे किंवा माझ्या त्या कामासाठी मी पुन्हा पुन्हा त्याच्या पाठीमागे लागतो. काही वेळेला 4 वेळा झालं की कंटाळा येतो, किती वेळा सांगायचं, किती वेळा त्याच त्याच गोष्टी बोलायच्या. असं जरी झालं तरी पुन्हा नव्यानं, पुन्हा नव्या उमेदीनं पुन्हा त्याच्या पाठीमागेच लागतो. अगदी असंच्या असं मनाच्या श्लोकात आहे, काहीही फरक नाही. मनाला पुन्हा पुन्हा त्याच त्याच गोष्टी करायच्या आहेत. आणि का करायच्या आहेत सांगू आपल्याला? आपल्याला माहिती असतं की हे माझं काम, बघा आपण हे चिंतन आपल्या व्यवहाराशी जोडायचं आहे आपल्याला, हे कधी विसरायचं नाही. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जसा दासबोध आहे तसं आपल्या दैनंदिन जीवनामध्ये मनोबोध असला पाहिजे. एखादी गोष्ट मनानं मनाला सांगितली किंवा त्याने दुसऱ्याला सांगायचा प्रयत्न केला, आपण त्याला सांगतो ती आपल्या मनानं सांगितलेली असते. समोरची व्यक्ती ते मनानं स्वीकारत नाही आणि जर एखाद्यानं स्वीकारली तर पटकन त्या गोष्टीला तयार होतो. पण पुन्हा तो विचार तो काय सांगतो, आपल्या दैनंदिन रोजच्या जीवनातले विषय येतो, काही अवघड नाही त्याच्यामध्ये. बरं मी ठीक आहे, मी जरा माझ्या मनाशी विचार करून सांगतो असं म्हणतो की नाही.
का असं म्हणतो का मी सांगितलं आणि त्याने लगेच हो म्हटलं, असं होत नाही. तो पुन्हा त्याच्या मनाशी विचार करतो. बरं, तो त्याच्या मनाशी विचार करताना त्याचा त्याच्यात कशात फायदा आहे हे पाहतो आणि मग त्याची गोष्ट स्वीकारली तर स्वीकारतो, नाही तर मग त्याच्या मनानं जर सांगितलं की नाही नाही इथे तुझं ना, इथे तुझं नुकसान आहे, हे तुझं कामाचं नाही, हे तू करू नकोस, की लगेच तो त्याला दुसऱ्या मिनिटाला लगेच त्याच्या ह्याच्यावरून लगेच जीवावरून फोन लावतो आणि त्याला लगेच फुकटमध्ये कळवून टाकतो, हे बाबा हे माझ्याकडून हे काही काम होणार नाही. म्हणजे त्यांनी काय केलेलं असतं, त्यांनी त्याचं हित पाहिलेलं असतं, त्यांनी त्याचा स्वार्थ पाहिलेला असतो, त्याने त्याच्या मनाशी विचार केलेला असतो आणि मनानी केलेला विचार, मनामध्ये केलेला विचार हाच खरा विचार असतो. म्हणून हे मनाचे श्लोक आहेत. इथे समर्थ अध्यात्म सांगतायत, परमार्थ सांगतायत. इथे समर्थ म्हणतात मना सज्जना, माझं हित कशात आहे? हित अशा गोष्टीत आहे की कोणत्या गोष्टीत हित आहे आणि ते हितच साधायचं आहे. ते हित काही आपल्याला बाहेर जाऊन कुठे साधायचं नाही आहे. आता ते गमतीनं सांगायचं झालं तर हित सुद्धा, अहो हितच साधायचं आहे, हितच साधायचंय आणि हितच साधायचं आहे. म्हणून हित समर्थांनी छान सांगितलं की जनी हित पंडित सांडित गेले. पुढे चिंतन आहे ते, ते आपलं हित सांडत गेले म्हणजे आपलं हित विसरत गेले. माणसाला काय झालंय की माणसाला त्याची चौकट त्यांनी तयार केलेली आहे. हे माझ्या मनासारखं झालं की मला छान वाटतं, मला बरं वाटतं, पण माझं हित मला माहिती नसतं. प्रत्येकानं लक्षात ठेवावं, आपलं हित कशात आहे आपल्याला माहिती नाही. तेवढे जर आपण शहाणे असतो तर आपण हिताच्या गोष्टी कधीही विसरलो नसतो, खरं हित कधीही विसरलो नसतो. इथे समर्थांनी हिताबद्दल चर्चा केली आहे. हित काय आहे ते सांगतात, मना सज्जना हित माझे करावे. काय हित करशील? पुढच्या ओळीमध्ये त्याचं उत्तर आहे, रघुनायका दृढ चित्ती धरावे. हे माझं हित आहे. त्याला एकदा चित्तामध्ये साठवला की मग काय गोष्टी आपल्या हातात राहत नाहीत. आपल्या हातात राहत नाहीत याचा अर्थ की लोक म्हणतात, हो हे सगळ्या परमार्थातल्या गप्पा तुम्ही सांगता बुवा, आम्हाला बरं वाटतं ऐकताना, पण प्रत्यक्ष व्यवहारामध्ये कसं उतरवायचं ते? येणार का तुमचा राम आम्हाला ते घेऊन, आम्हाला काय पाहिजे ते नोटाचं बंडल? अहो लोकांना हे बंडल वाटतं सांगितलं तर, खोटं वाटतं, पटत नाही. राम असा घेऊन येणार नाही नोटाचं बंडल, पण नोटाचं बंडलसाठी आपल्या हितासाठी आपल्याला काय हवं आहे त्याच्यासाठी राम आपल्याला एक नाही असे 10 मार्ग दाखवेल.
10 मार्ग सुचवेल, 10 मार्गाची आपल्याला अशी दिशा मिळेल, कोणत्या मार्गाने जावं म्हणजे माझं हित आहे हे ते राम आपल्याला सांगतील. हे रामाने आपल्याला सांगितलेलं हित असेल. राम काही असं पार्सल घेऊन येणार नाही कुरिअरचं तुम्हाला, हां हे घे, तुला पाहिजे का बाबा डबल घे. राम अशी पापाची भरती कधी करायला आपल्याला प्रवृत्त करत नाही. राम अशा मार्गाने जा असं कधी सांगत नाही, कुठल्याही संतांनी सांगितलेलं नाही. म्हणून समर्थ म्हणतात माझं हित त्याला चित्तामध्ये दृढ धरायचं आहे, कामापुरतं नाही, आपली इच्छा पूर्ण होईपर्यंत नाही. दृढ म्हणजे घट्ट धरायचे त्याची पावलं, त्यांचे चरण, त्यांचे विचार. पावलांच्या इतकेच विचार महत्त्वाचे असतात. पावलं तर आहेतच, चरण तर आहेतच त्यांचे, पण त्या चरणामधली ताकद त्यांच्या विचारांच्या मध्ये आहे आणि ती विचारांची ताकद समर्थ म्हणतात. आणि आदर्श कुठला देतात, कोणतं उदाहरण देतात? फार सुंदर आहे चिंतन. महाराज तो स्वामी वायुसुताचा. वायुसुत म्हणजे अंजनी नंदन हनुमंतराय. त्या वायुसुताचं उदाहरण तिथे देतात. मारुतीनं आपल्या जीवनाचं खरं सार्थक केलं की नाही, कसं झालं सार्थक त्यांच्या जीवनाचं, कोणत्या प्रकाराने झालं, कशा प्रकाराने हित त्यांनी साधलं, तर फक्त रघुरायाची, रामाची त्यांनी पावलं आपल्या अंतःकरणामध्ये घट्ट धरली. रामाच्या दरबारामध्ये पहारेकऱ्यासारखा उभा राहायचा आणि पहारेकरी म्हणून मारुतराय रामाच्या दरबारामध्ये त्यांच्या बाहेर तिथे दरवाजावर उभे असतात. शिंक, जांभई, खोकला एवढा वेळ सुद्धा त्या रामाच्या चिंतनाशिवाय ते घालवत नसत. त्याच्यामध्ये सुद्धा चिंतन असायचं. आणि आमच्या आयुष्यातली अशी वर्षानुवर्ष निघून जातात, पण आम्हाला रामाची पावलं कळत नाहीत, आम्हाला रामाची पावलं दिसत नाहीत, आम्हाला रामाचे विचार आत्मसात करायला कधी आमच्या मनामध्ये तसं चिंतन येत नाही. म्हणून आपलं हित कशात आहे, आपला खरा स्वार्थ, आपलं खरं हित, खरं कल्याण कशात आहे, तर ते रघुरायाच्या चिंतनामध्ये आहे, रामरायांच्या चिंतनामध्ये आहे, राम नावाच्या शक्तीमध्ये आहे, राम नामाच्या शक्तीमध्ये आहे. म्हणून समर्थ म्हणतात, एवढं तुला सांगितलंय ना, आता तू राघवाशिवाय काही बोलूच नकोस. आणि ते चिंतन, राघवाशिवाय बोलू नको तर मग काय बोल, हे समर्थ सांगतात. न बोले मना राघवे विण काही. त्याचं चिंतन आपल्याला समर्थ पुढच्या श्लोकामध्ये सांगणार आहेत.